नमस्कार रामकृष्ण गोविंद जामकर यांनी रचलेली रचना गायक श्री संजय जोशी नांदेड आणि ध्वनिमुद्रण सहाय्य लक्ष्मीकांत रवंदे यांनी एक मतदारांना केलेलं हे आव्हान आपण जरूर आहे का खूपच सुंदर अशी ही रचना आहे आणि मतदान आपल्या देशासाठी किती आवश्यक आहे हे आपणास ही रचना ऐकून कळेल आणि आणि मतदानाचं महत्त्व पटेल धन्यवाद जरूर आहे का पूर्ण व्हिडिओ बघा आता श्री सद्गुरू समर्था श्री एकनाथा श्री तुकारामा सलसंता शरणा नमन श्रीरामचंद्रास कुञ्ज विहारी कृष्णास समस्त देवी देवतास प्रसन्न भावे दयाघना आमुचा देश हिन्दुस्थान तेजस्वी सम्पन्न परिदुर्दवे विभाजन भारत भावे फाळणी यास्तव जागृत हिंदुनी भावे चित्त भूनि संतांचे तळमळे बहुसंख्य हिंदु असताना कावाटा स्वाली दैना याचा विचार हिंदूना नित्य करावा लागेल याचे महत्वाचे कारण मतदाना विषय उदासीन होता हिंदू म्हण राजकर्द्यास महत्त्वेना हिंदू नो उठाता हा मारिते भारत माता खंडित न हो दक्षता या हिंदू नो कुलवर्ण आणि जात ठेवा आपुल्या घरात द्वेष पसरता जाती जातीत घात देशाचा होईल जो पाहील हिंदू हित त्या सद्यावे आपुले मत उदासीन भा मतदानात भाग अवश्य घ्यावा इथ म्हणे शारत माता मतदान तुम्ही करिता संतोष माझिया चित्ता तेने बहुत होईल काम कृष्ण करी प्रार्थना घट्ट सद्गुरु सद्गुरुचरणा बुद्धी द्यावी हिंदूंना मतदान करण्याची मतदान करण्याची मतदान करण्याची